फार्म हाऊस. तर चला सगळ्यात पहिला आपण स्विमिंग पूल हे करूया. ए त्याने उडी मारली बघ. अशी का? अरे असो तर निघला मग. अरे बाई ना माणूसच का काय यार. हे बघा यावी आयले आयले झोर घेतली त्याने, लाईफ जॅकेट घालून उडी मारली तर माझीच फाटली. ए वरती कर, वरती उचल, वरती उचल. हे काय त्या कलर कलर काय आता येला.
आणि आता सल्प्या भुजायला घेतल्या आणि सल्प्या भुजल्यानं का चिकन भुजलं.
सो गाईस दोन वाजल्यान बघा उठलो ते दरवाजा तर लागलेला इकोन आईले आणशी परलो पण आता काय गेली बाबा. हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे ना आम्ही चाललो फार्म हाऊसवर फॅमिली फॅमिली न रोनिक आणि मनन सांची उद्यापासून किंवा दोन दिवसांना अजून चालू शाळा चालू होणार आहे. तर शाळा चालू होणार आहे तर ते पाठी लागल्यान चला काय तरी फिरायला आपण फॅमिली काय उशी काय जेलू नाही न वहिनीचं ना मम्मीचं पण बोलतो तर का आपण चला काय तरी फिरूनशी येऊ, एक ट्रिप मारूनशी येऊ. तर आम्ही आता सगळं चालल्यावर फार्म हाऊसवर. तर चला आता आपली फॅमिली आहे ना चौकान जमले सामान वगैरे जेवून माझी वाट बघताना मीच लेट होईल, मी जेल तू बाहेर म्हणा यावाला लेट व्हायला. तर आपण देवला नाही आल्यावर देवला आपण जाऊ गाडी गाडीवर बेसूनशी जाऊ फार्म हाऊसला. ही व्हिडिओ आहे ना जाम भारी होणार आहे. चिरनेरला आपण चाललो फार्म हाऊसवर, नवीन फार्म हाऊस बनले तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे बघा कशा स्विमिंग पूल वगैरे कैसा आहे, कैसा आम्ही एन्जॉयमेंट करतो. चला आता आपण जास्त वेळ करू नये, निघूया फार्म हाऊसवर. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, थोडी पण स्किप नका करू. तर चला गाईस जास्त बोलत नाही, निघूया डायरेक्ट फार्म हाऊसवर.
सो गाईज, आम्ही फार्म हाऊस जावाच्या पहिलं बरा देवलान गणपती बाप्पाचं दर्शन करून जाऊ, मग फार्म हाऊसवर एन्जॉयमेंट करायला जाऊ. फार्म हाऊस जो आपला आहे ना तो येच गावान आहे, चिरनेर गावान. तर तो पहिला त्याला लागतो ना सुरुवातीचा, ते त्याल्याची मंगारी आहे. तर चला आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन करून जाऊ, मगशी जाऊ आपण फार्म हाऊसवर एन्जॉय करायला. हे बघा, या देऊळ तुम्हाला माहितीच असेल, चिरनेर महागणपती. चला गणपती बाप्पाचं दर्शन करून घेऊ.
हे बघ, हे बघ, कचोरी आहे.
मंगल मूर्ती वाशी गावाशी भरजी आले बघा. तर तुम्ही कुठल्या गावातले आहे? मग इथं कसं आत कसं गेलास तू? बजरंगबली की बजरंगबलीचं दर्शन करून घेऊ. सो गाईज, आपण आहे ना फार्म हाऊसवर आलो. तुम्हाला आता फार्म हाऊस दाखवत आहे कैसा आहे. फार्म हाऊस मस्त आहे, छोटासाच आहे पण जाम भारी आहे. त्यावेळी मस्त यो केले. तुम्हाला आता दाखवत आहे कैसा आहे तो फार्म हाऊस. माझे मंगारे बघा, यो बघा गाईस, यो आहे फार्म हाऊस. तर चला सगळ्यात पहिलं आपण स्विमिंग पूल हे करूया. ए त्याने उडी मारली बघ, अशी का? अरे असो तर निघला मग. अरे बाई ना माणूसच की काय यार.
हे बघा, यावी आयले आयले झोर घेतली, त्याने लाईफ जॅकेट घालून उडी मारली तर माझीच फाटली. ए वरती कर, वरती उचल त्याला, वरती उचल. हे काय त्या कलर कलर काय नक्ष, ए नक्ष मार एक. ए अशी नको मारू, पाणी जास्त आहे. हे बघा आमचा माणिकचंद उड्या मारते बघा. असे गावात मम्मी पाणी पिलं बघलायसा. यो बघा बैना बुरला बुरला बैना. यो बघा तुम्हाला आता फार्म हाऊस एक्सप्लोअर करतोय. यो बघा यो हॉल आहे, यो किचन आहे. यो बघा यो किचन आहे. यो बघा बाथरूम. हे बघा बाहेरचा व्ह्यू. पाण्याने नाही जमत त्याला.
आयसा आयसा नाणून जातोय टपान.
बघा बॅक साईड आहे. हे बघा हे बेडरूम आहे, बेडरूम.
Under water under water under pant आणि वॉटर.
हे बघा बारीक बदक आयला बघा. ए बैना मारू री नाही बुरणार, मार तो लाईफ जॅकेट आहे, मार.
नाही नाही लागेल र.
उठता होता तो.
तू बघ.
नको रे, नको सोड, नको सोड. ब बघा आमची कशी करते ब.
नाही यो बदक नाही.
आता येला.
सो गाईज, आपला आहे ना आता पाहून व्हायला आणि आपल्याला लागली जाम भूक. तर अवतार बघू शकता पाऊलशी. तर चला आता आपण मॅगी करू आपल्याला खावाला. तर चार मॅगी केल्या, तुम्हाला मॅगी दाखवतोय. हे बघा कसना टोप भरून मॅगी घेतल्या बनवायला, मॅगी खावाला.
केला प्रयत्न ते. बाबा बाबा आहे बाबा.
बघ शकत गांडूल खाते, गांडूल गांडूल खातस.
कुठे होता, कुठे होता?
बघा लारक्या पाहून व्हायला, पाहून व्हायला आणि आता क्रिकेट खेळायला लागलं.
आउट आहे.
बॅट बघा अशी फेकली.
ए चप्पल आण माझी.
आमची ब बघा बोई शेणले ना मी साफ केतोय. बघा मस्त भुजणार आहो आम्ही.
टोकते नाही कारण
झाला पाहिजे.
बुजायला त्यांनी
जास्त मीठ नको लागू, जास्त मीठ आहे.
सिद्धीने बघा काहीतरी नवीन आयटम आणले.
पनीर आहे, पनीर.
काय आहे यार पनीर?
पनीर ते नाही काय माहिती.
काय पनीर काय बरं आता त्याने माहिती ना तिने बनवले.
आत्याने केलंय, मी नाही केला.
माझा नको जेवण खाऊन बघते सिद्धीच्या हाताची ते.
हे ते उठतंय. चांगला बोल, ब्लॉग चालू आहे.
नमक ज्यादा आहे.
आपके हस्बैंड ने डाला है.
नाही बघा काय चिकन आहे ना. आता मी बोईस बुजायला घेतले. गाबोलीवाला बोईस मी खान पहिला.
मैं उद्या एडिट हो.
हो, टाकू जा.
उद्या
आम्ही आता सल्प्या भुजायला घेतल्या आणि सल्प्या भुजल्यानं का चिकन भुजलं.
कष्ट
सगळे तुझ्या नवऱ्याला जेवताना एक पाहिजे हा.
काय
परत आग पेटवायची का गरज नाही. त्याला माहिती आहे होईल.
काहीच आता आपण आहे ना बोईस खाऊशी जाऊ. हे बघा केले मस्त, सॉरी भुजले.
ब्लॉगर दमलंय, भूक लागल्या ब्लॉगरला.
कुकमचं बघत आहे
अरे निलेश वरती बघ.
पप्पा पप्पा पप्पा.
निलेश वरती बघ निलेश.
तो बघ काय या कच्चा नाही रवला पाहिजे बद्दल.
रात्रे
खावायचं तर खा.
आई.
गाणीच बारीक आहे.
जेवायला या
अरे दाखवू का को हिस्ट्री
तया नाही बोलतो,
चिकन
भैया?
तया नाही बोलतो.
भाकरी.
बघ बघ,
मी काय बोललो तुला, महेश नंतर फोन कोण येतात मग रस्त्याने थांबलो अण्णा दोघांना इचर.
बघा सगळी मंडळी बसले जेवायला. तो जीवीने घास मेरला.
तू काय बोललेस?
तू काय बोला सेक्टर दोनशे आहे नाही, मी तुला काय बोललो, महेश नंतर फोन कोण येतो ते चाळीस आणि मी तीनशे आलो, पण आहे मधीन ट्राय मेरला आहे, दोघं होतं इचर गाडीवर.
तया नाहीत बोलतो. आया मिळणारच नाही तो तुला.
मग.
चला आता आपण पण जेवूया.
ते गावात नाही मिळणार. तीन.
सो गाईस, दोन वाजल्यान बघा, उठलो ते दरवाजा तर लागलेला इको नाही आणशी परलू पण. आता काय जेली बाबा.